हे बघा, इथे आपण आलो आहोत ब्युटी पार्लरमध्ये, कारण की खूप दिवसापासून मी आलेली नव्हती. आता मला इथे ॲब्रो करायचे आहेत आणि नंतर ॲब्रो करून मग आम्ही आमच्या जो न्यू हाऊस आहेत, जो न्यू रो हाऊस आहे, तिथे भाडेकरी आहेत, त्यांचा काही प्रॉब्लेम झाला आहे थोडाफार, तर मग आम्ही आता तिकडे चाललो आहोत. आणि त्यापूर्वी मग मी इथे पार्लरमध्ये आलेली आहेत आणि नंतर मग तिकडे जाणार आहोत, कारण की माझ्या इथून गेल्यावरती माझ्या मुलीला पण घ्यायचं आहेत आणि नंतर मग मी माझ्या मुलीला घेऊन हे बघा, माझ्या इथे त्या ताई आहेत ना, त्या आता ॲब्रो करत आहेत, कारण की मग घरचे पण कामं असतात शेतीचे, तर मग इथं येणं होत नाही, तर 3-4 महिन्यातनं मी अशी पार्लरला येत असते. आणि हे बघा, हा आहेत आमच्या रो हाऊसचा वरचा टेरेस आणि टेरेस खूपच छान आहेत आणि बाहेरचा जो व्ह्यू आहेत ना, तिथे पण अगदी मस्त आहेत, म्हणजे अगदी हिरवळ आहेत कडानी आणि हायवे इथून खूपच जवळ आहेत. अगदी 5 एक मिनिटाचा हायवे आहे तिथून. तर आमच्या टेरेसवर पण खूपच छान वाटत आहेत. हे बघा आमचा टेरेस. तर ह्या रो हाऊसला घेऊन आम्हाला साधारण 2 वर्ष झालेली आहेत आणि तिथे आता भाडेकरू आहेत, एक खाली भाडेकरू आहेत आणि एक वरती आहेत. तर थोडंसं प्रॉब्लेम असल्यामुळे आम्ही तिथे गेलेलो होतो, आमचं जाणं होत नाहीत, तर आम्ही मग तिथे गेलो होतो सहज, म्हणजे आता 2-3 महिन्यापासून गेलेलो नव्हतो, कारण की ते पण काय करतात, जे भाडं आहेत ना, जी भाडं आम्हाला मोबाईलवर पाठवून देतात. आणि आता मग खूप दिवसातनं गेलो होतो. हे बघा इथे. आणि हे बघा, रस्त्याने येताना आम्ही थोडेसे फळं पण घेतले मुलांना. आम्ही इथे घेतलेलं आहेत ॲपल बोर आणि ही काळी द्राक्ष आणि संत्री. तर आता संत्रीचा सीझन आहे, काळे द्राक्ष पण त्याचा पण सीझन आहेत आणि ॲपल बोर पण घेतलेले आहेत आणि थोडेसे मग खाऊन पण बघितले आणि नंतर.
हे गायींना आता खायला टाकलेलं आहे, हे बघा. आणि सगळ्या गायी ज्या आहेत ना अगदी मस्तपैकी खात आहेत. हे बघा, इकडे पण आहेत एक. अशा पद्धतीनं मी सर्व गायींना आता खायला टाकलेलं आहे. आणि तुम्ही बघितलं असेल की 2 वाजता जे माझे मिस्टर आहेत ना ते ड्युटीवर गेलेले आहेत आणि आता वाजले आहेत 4 आणि मी इथे गायींना आता कुटी करून खायला टाकलेलं आहेत आणि मग नंतर तुमच्याशी बोलत आहेत मी. हे बघा, अगदी व्यवस्थित त्या खात आहेत. आणि विशेष करून ज्यांच्याकडे गायी आहेत ना तर त्यांना मला एक सांगायचं आहे की तुम्ही जर गाई पालन करत असेल तर तुमच्या गायींना जे आहेत ना ते एकदाच तुम्हाला जितकं खायला टाकायचं आहेत ना तितकं टाकून दिलं पाहिजे. म्हणजे मी पण असंच करते. गायींना आहेत ना आता 4 किंवा 4:30 वाजता तुमच्या अंदाजानुसार तुम्हाला जेव्हा वाटेल तेव्हा एकदाच तुम्हाला जितकं खायला टाकायचं आहे तितकं एकदाच तुम्ही तुमच्या गाईला खायला टाकून द्या. आणि नंतर म्हणजे मी पण तेच करते, हे बघा आता. आणि नंतर मी दूध काढायच्या वेळेस फक्त त्यांना त्यांचं जे फीड आहेत ना ते फीड टाकणार आहेत आणि मग नंतर त्यांचं दूध काढून घेणार आहेत. हे बघा, कारण की नंतर ते आपल्याला मग दूध काढायच्या वेळेस पण त्रास देत नाहीत आणि अगदी व्यवस्थित त्यांचं पोट भरतं, व्यवस्थित थोड्या वेळ ते बसता आणि नंतर मग थोड्या वेळानं ते पाणी पण पितात. हे बघा, अशा पद्धतीनं मी माझं गाई पालन असंच करत असते. प्रत्येकाने असंच गाई पालन केलं पाहिजे. म्हणजे तुमच्या गायींना तुम्ही दिवसभर सतत सारखं त्यांच्यासमोर खायला टाकलं नाही पाहिजे. त्यांना तुम्हाला जो काही चारा टाकायचा आहे ना तो एकाच वेळेस, सकाळची एक वेळ फिक्स करायची आणि संध्याकाळची एक वेळ फिक्स करायची. त्या दोन्ही वेळेस तुम्ही गाईला चारा टाकू शकता. कारण की पहिलं काय असतं म्हणजे पूर्वीच्या काळामध्ये जे जनावरे आहेत त्यांच्या पुढे आपण सतत चारा टाकत असतो, तर तसं बिलकुल नाही करायचं. कारण की याने काय होतं, सकाळी आपल्या ज्या गायी आहेत ना त्या व्यवस्थित खाऊन नंतर दिवसभर अगदी बसून ते रवंथ करत असतात आणि मग त्याने काय होतं, त्यांचा आराम होतो आणि याचा परिणाम असा होतो की त्या ज्या आपल्याला दूध देणार आहेत ना त्या दूध पण अगदी व्यवस्थित देतात. हे बघा, तर हे बघा तुम्ही. आणि आता मला थोड्या वेळानं म्हणजे अजून 15 एक मिनिटानं तुमच्याशी बोलल्याच्या नंतर गवत पण कापायचं आहेत, मका पण कापून ठेवायचे आहेत. कारण की काय होतं, आत्ता जर गवत आणि मका कापून ठेवली ना उद्या सकाळी मग इतकं त्रास होत नाही, पटकन काम सर्व आवरलं जातं. आता जो हा दशरथ घास आहेत ना त्यातलं जे तण आहे ते मला काढायचं आहे. तुम्ही सकाळपासून बघितलंच असेल की माझ्या मागे किती धावपळ होती. मी सुरुवातीला पहिले काव्याच्या स्कूलमध्ये गेलेलो, त्याच्यानंतर रो हाऊसकडे गेलो, आमच्या रो हाऊसकडे. रो हाऊसचा थोडासा काही प्रॉब्लेम होता तर मग तिकडे गेलेलो आणि परत नंतर मी राशन आणण्यासाठी पण गेलेली होती आणि इतक्या कामामध्ये नंतर 2 वाजता माझ्या मिस्टरांना पण गावात सोडायला पण गेली होती. तर इतके सगळे कामे होते, तर त्याच्यामुळे हे काही मला याच्यातलं तण काढायला काही वेळ भेटलाच नाहीत. तर म्हटलं आता चला आपण उद्या तण काढूयात. पण बघा इथे जो हा मेथी घास आहेत ना, अगदी असा छान झालेला आहे आणि त्यातलं जर तण जर हे जे तण आहे ते तण जर काढलं ना तो अजून पण चांगला होईल. थोडासा आपण बोलतोत ना का आपल्या जो खुरपी आहेत आपली म्हणजे विळा आहेत त्याचा फरक असतो. तर खुरपीनं थोडंसं हलवून जर दिलं ना तर खूपच छान हा दशरथ घास होईल. बघा तुम्हाला माझ्या मागे दिसत असेल की माझ्या ज्या कोंबड्या आहेत त्या पण बघा कशा पद्धतीनं इथे खात आहेत आणि त्या पण शेतामध्ये येतात चरण्यासाठी. सगळे कामे जे आहेत ना माझी ती मी स्वतः करते आणि अशी राहते पण. तर म्हणजे माझं एक आहेत की माणसाने कुठलंही काम करा, शेती करा, कुठलं काम करा, पण स्वतःच्या जीवाकडं पण बघा, म्हणजे स्वतःची राहणीमान पण अगदी व्यवस्थित ठेवा. म्हणजे मला असं बोलायचं आहे की आपण अगदी चांगला राहून सर्व कामे जी आहेत ना ती करू शकतो. तर अशा पद्धतीनं चांगलं राहून पण सगळं काम केलं पाहिजे आणि केलं पण जातं. म्हणजे असं नाही की मग आम्ही शेतकरी आहोत तर खूपच असं गबाळ्यासारखं राहायचं, तर मला हे बिलकुल आवडत नाही आहेत. तर माझ्या मताने सर्व काम करून तुम्ही व्यवस्थित राहू पण शकता जशी मी राहत आहेत आणि खरंच चांगलं वाटतं. कारण की आणि माझी एक सवय आहे, रोज उठल्यानंतर आंघोळ वगैरे झाली की मस्त एक आमच्याकडे आमच्या घरासमोर भरपूर फुले आहेत, म्हणजे 1-2 झाडे आहेत, तर ते फुले डोक्याला लावायची आणि मग असं फ्रेश जर राहिलं ना तर दिवस कसा एकदम फ्रेश असा जातो, होऊन माणूस सगळे कामे करू शकतो. तर बघा अशा पद्धतीनं तुम्ही देखील सर्व कामं करा आणि अगदी फ्रेश असं राहत जा, कारण की काही प्रॉब्लेम नाही आहेत. थोडंसं चांगलं राहायचंच आहे. याने काय होतं की आपला जो दिवस आहेत ना पूर्ण दिवस अगदी फ्रेश आणि आनंदामध्ये जातो आणि त्यासोबतच आपली जी कामे आहेत ना ती कामे पण अगदी व्यवस्थित अशी होत असतात. तर एक स्पष्ट मत आहे की आपण किती शिकलोत ना, किती शिकलेलो असो, तर कुठलंही काम करायला कधी लाजायचं नाहीत आणि नाही म्हणायचंच नाहीत की नाही मला येत नाहीत. म्हणजे आपण खूप कलेक्टर जरी झालोत ना तरी आपण ज्या परिस्थितीमध्ये आहेत ना त्या परिस्थितीमध्ये राहायला शिकायचं. म्हणजे आपल्यासमोर शेती करायची वेळ आली तर शेती पण केली पाहिजे किंवा आपल्यासमोर जे काही काम असेल ते केलं पाहिजे. हो आपल्याला येत नाही येत हे मला कबूल आहेत, पण ते काम करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. हो मी हे काम करणार आहेत आणि मला येईल असं म्हणून दाखवलं पाहिजे, कारण की कुठल्याही कामाला कधीही लाजू नयेत आणि असं पण म्हणजे असं पण स्वतःला समजू नयेत की मी खूप शिकलेली आहेत मग मी हे काम करणार नाही, असं बिलकुल झालं नाही पाहिजे. म्हणजे आपण कुठलंही काम किती शिकलेलं असो तरी कुठलंही काम अगदी आनंदाने आणि सहजपणे ते केलं पाहिजे. म्हणजे माझे विचार एक असे आहेत, तर बाकीच्यांचे विचार मला माहीत नाही, पण माझे विचार असेच आहेत, आपण कितीही शिकलेलो असो ना तरी कुठलंही काम आपल्यासमोर आलं ना ते अगदी आनंदाने आणि स्वखुशीनं ते केलं पाहिजे. यातच खरा आनंद आहे आणि यालाच एक जीवन बोलतात. आणि हे बघा, इकडे माझ्या ज्या कालवडी पण आहेत त्या कालवडी पण चारा खात आहेत. हे बघा, त्यांना इकडे साईडला एक गव्हाण ठेवलेली आहे, त्या गव्हाणीमध्ये दोघी इकडे साईडला चारा खात आहेत. तर चला मग आता आपण गवत कापूयात. आणि नंतर इथे उखिरड्यावरती पण ज्या कोंबड्या आहेत त्या कोंबड्या मस्तपैकी चरत आहेत. कोंबड्या काय करतात ना की दिवसभर पूर्ण म्हणजे पूर्ण आमच्या घराजवळचा जितका एरिया आहेत ना तितक्या एरियामध्ये चरत असतात आणि संध्याकाळचे 5-5:30 वाजलेत ना तर अशा उखरड्यावर येऊन चरत असतात आणि इथे चरून चरून मग नंतर 6-6:30 वाजता त्यांच्या घरामध्ये जाऊन बसतात. हे बघा, आता माझ्याकडे सध्या 20 एक कोंबड्या आहेत, छोट्या मोठ्या सर्व पकडून. आणि आत्ता परत ज्या खुडूक झालेल्या आहेत मी त्यांना पण बसवणार आहेत, पण अजून खुडूक नाही झालेल्या. म्हणजे मागे माझी एक कोंबडी खुडूक झालेली होती ब्लॅकवाली, पण मग ती काळ्या कलरची जी कोंबडी आहेत ना ती अंड्यांमधनं पिल्ले बिलकुलच व्यवस्थित काढत नाहीत. फक्त तिच्या खाली आपण जर 10-15 जर अंडे ठेवलीत ना तर त्यामधनं फक्त 1 किंवा 2 पिल्लू काढणार आहेत. पण तशी ही बघा, ही माझ्या मागे तुम्ही इथे बघतायत ना, ही रेडवाली आहे, थोडी ब्राऊन आणि रेडवाली. ही जी कोंबडी आहेत ना ती अंड्यामधनं तिच्या खाली अगदी आपण 15 ते 16 जर अंडे ठेवलेत ना तर ती पूर्णच्या पूर्ण अंड्यामधनं पिल्लं काढते. आणि फक्त बायचान्स एखादं अंडं जर खराब असलं ना तर त्यातनं ते पिल्लू निघत नाही, बाकी सगळ्या अंड्यांमधनं ती पिल्लं काढत असते. म्हणजे खुडूक बसण्यासाठी ती कोंबडी खूपच चांगली आहेत. हे बघा. तर ठीक आहे मित्रांनो, आत्ता खूपच जास्त गप्पा झाल्या आहेत आपल्या इथे, तर कारण की वेळ पण नाही आहेत माझ्याकडे, मला गवत पण कापायचं आहे आणि त्याबरोबर संध्याकाळी गायींचे दूध पण काढायचं आहेत, कारण की जे दूधवाले आमचे जे गवळे आहेत ना ते 7 वाजता येतात. मग सगळं जे कामे आहेत ना ते अगदी पटपट पटपट करावे लागतात. तर त्याच्यामुळे ठीक आहे, आजच्यासाठी इतकंच. उद्या एका नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा आपण भेटूयात. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय आणि उद्या एका नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा भेटूयात.